संशयित अपहरण खुनाच्या आरोपावरून आदिवासी बांधव संतप्त, पोलीस कर्मचारी व पत्रकार जखमी. कळवण तालुक्यातील कळवण खुर्द गावात आज मोठा तणाव निर्माण झालाय. विठोबा गुलाब पवार या शेतमजुराच्या अपहरण आणि मारहाणीच्या प्रकरणावरून ग्रामस्थ व आदिवासी बांधव संतप्त झाले. शनिवारी कळवण पोलीस ठाण्यात ठिय्या आंदोलन सुरू असताना आंदोलनकर्ते आणि पोलिसांमध्ये जोरदार वाद झाला. थोड्याच वेळात जमावानं पोलीस ठाण्यावर दगडफेक केली. या दगडफेकीत पोलीस वाहनाचं काच फुटले असून एक पोलीस कर्मचारी आणि घटनास्थळी उपस्थित असलेले पत्रकार जखमी झालेत. आंदोलनकर्त्यांचा आरोप आहे की विठोबा पवार याचा संशयास्पद खून करण्यात आला असून संबंधित शेतकरी व त्याच्या मुलावर तात्काळ गुन्हा दाखल करण्यात यावा. या मागणीवरून परिसरातील वातावरण तणावपूर्ण बनलंय. दरम्यान कळवण खुर्द येथील शेतकरी बापू त्र्यंबक शिंदे यांच्या शेतात विठोबा पवार मजूर म्हणून काम करत होता. शेतमालक बापू शिंदे व त्याचा मुलगा राहुल शिंदे यांनी पवार याला मारहाण करून अपहरण केल्याचा आरोप पवार याच्या नातेवाईकांनी केलाय. या घटनेनंतर ग्रामस्थ आणि आदिवासी समाजात तीव्र संताप व्यक्त करण्यात येत आहे. कळवण पोलीस ठाण्यात अपहरण व ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. सध्या पोलीस ठाण्यात अतिरिक्त बंदोबस्त तैनात करण्यात आला असून पोलिसांनी परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी प्रयत्न सुरू केलेत. घटनेनंतर संपूर्ण परिसरात तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं.